नमस्कार, मी रिया, the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. दिवाळीनंतर मुलांचे स्कूल चालू झालेले आहेत आणि हळूहळू थंडी पडायला पण सुरुवात झालेली आहे. सर्व आईंना मग सकाळी पडलेला प्रश्न असतो की मुलांना एवढ्या सकाळमध्ये हेल्दी खायला काय द्यायचं आणि मुलं खूप आवडीने पिणार, मी गॅरंटी देऊन सांगते. या पद्धतीने ज्यूस बनवलं तर ऍपलचं तर मुलं खूप आवडीने पितात. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. न व्हिडिओ स्किप करता कंटिन्यू बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील.
भरपूर आईंना मुलांची काळजी वाटते आणि भरपूर मुलं असे असतात की ते फ्रूट वगैरे खायला कंटाळा करतात, अगदी दूध वगैरे आवडत नाही. तर तुम्ही या पद्धतीने त्यांना ॲपलचं ज्यूस बनवून दिला तर मी 1001% गॅरंटी देऊन सांगते की मुलं नक्की आवडीने खाणार. मी इथं एक ॲपल घेतलेलं आहे, आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. या ॲपलमध्ये मी एक सिगरेट वस्तू वापरणार आहे, त्याच्याने तुम्हाला म्हणजे ॲपल मुलांना वाटणार पण नाही की हे ॲपल ज्यूस आहे. अगदी चॉकलेट मिल्कशेकसारखं लागेल टेस्ट पण आणि दिसणार पण नाही की यात ॲपल यूज केलेलं आहे. चला मग आपण इथं रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं ॲपलचं साल काढून ॲपल कट करून घेतलेलं आहे आणि ॲपल आणि दूध एवढं दोघं मिळून एवढं गोड वगैरे लागत नाही, त्यासाठी इथं मी 2 खजूर घेतलेले आहेत. खजूरला पण आपलं चांगलं बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्सरला व्यवस्थित फिरेल. मी इथं एक चॉकलेटचा तुकडा घेतलेला आहे, एक डार्क चॉकलेट आहे, त्याचा आपल्याला अर्धा इथं वापर करायचा आहे. याचा अगदी फ्लेवर येईल आणि कलर पण येईल, अगदी मुलांना ओळखता पण येणार नाही की हा ॲपल मिल्कशेक आहे असं. आता आपण हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मी तर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यूज करते. मी 2 ते 3 काजू घेतलेले आहेत, 3 बदाम घेतले आहेत आणि 3 ते 4 पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. आणि मी इथं अर्धा लिटर दूध घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती बनवायचं आहे त्यानुसार.
आता आपल्याला मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. यात मी अजिबात साखरचा वापर वगैरे केलेला नाही आहे, म्हणून हे खूप हेल्दी आहे. जर तुम्हाला खजूर नाही वापरायची असेल तर या जागेवर तुम्ही गूळ पावडर देखील वापरू शकतात. खजूरने नॅचरल गोडवा येतो, अगदी शरीराला फायदेशीर आहे आणि अगदी sugar free apple chocolate milkshake होणार. अगदी घरात कुणाला डायबिटीज वगैरे असेल त्यांना देखील देऊ शकतात आणि हे ॲपल मिल्कशेक अगदी कुणीही पिऊ शकतं. अगदी 1 वर्षाच्या बाळापासून तर 80 वर्षाच्या म्हातारपणपर्यंत कोणीही पिऊ शकतं. शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. बघू शकतात किती छान थिकनेस आलेला आहे. अगदी चॉकलेट मिल्कशेकसारखा दिसतोय. बघू शकतात, वाटत नाही यातमध्ये आपण ॲपलचा वापर केलेला आहे. बघू शकता तिथं माझे 2 ग्लास भरून उरलेलं आहे. मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे आणि अर्धा लिटर दुधासाठी परफेक्ट मी मेजरमेंट एक ॲपल घेतलेलं आहे. यावरती मी थोडे पिस्त्याचे काप आणि चॉकलेट कट करून ॲड करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. बघू शकतात अगदी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये 5 मिनिटांमध्ये बनवून मुलांना देऊ शकतात. आजचे ॲपल चॉकलेट मिल्कशेक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.